सुटाबुटातल्या देवेंद्र फडणवीसांकडून दावोसमध्ये धडाधड करार, महाराष्ट्रासाठी अब्जावधी रुपयांची गुंतवणूक आणली. दावोस येथील वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये पहिल्या दिवशी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत 6,25,457 कोटी रुपयांची गुंतवणूक करार झाले. अवघ्या एका दिवसात एवढ्या मोठ्या रकमेचे करार होणं हा नवा विक्रम आहे. दरम्यान आज दुसऱ्या दिवशी सुद्धा मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करार होणार आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी करारांच्या व्यतिरिक्त अनेक कंपनी प्रमुखांच्या भेटी घेतल्या आणि त्यांना महाराष्ट्रात गुंतवणुकीसाठी निमंत्रित केलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल टाटा समूहाचे अध्यक्ष एन चंद्रशेखर यांची भेट घेतली. टाटा समूह महाराष्ट्रात 30,000 कोटींची गुंतवणूक करणार आहे. जेकब अरूब अँडरसन कार्ल्सबर्ग समूहाचे CEOची त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भेट घेतली. कार्ल्सबर्ग समूहाने महाराष्ट्रामध्ये गुंतवणुकीची इच्छा प्रदर्शित केली आहे. त्यांना संपूर्ण सहकार्य करण्याचे आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिले आहे. रिटेल क्षेत्रात कार्यरत असलेले लुलू समूहाचे प्रबंध संचालक MA Yusuf Ali यांनी नागपुरात गुंतवणूक करण्याची इच्छा प्रदर्शित केलेली आहे. बीड जिल्ह्यात 15,000 मेगावॉट पाईपलाईन आणि पवन ऊर्जा प्रकल्पाबाबत रिन्यू पॉवरचे अध्यक्ष आणि CEO Sumant Sinha आणि देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत चर्चा झाली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.